Audio Jungle. Audio Jungle.
Padma Bhushan doctor Karmaveer Bhaurao Patil, Mahatma Phule यांना विनम्र अभिवादन करतो. मायक्रोफेस्टच्या निमित्तानं या कार्यक्रमासाठी आलेल्या करणे मॅडम, कुलकर्णी सर यांना मनापासून धन्यवाद देतो. या सर्व उपक्रमांचं अतिशय उत्तम स्वरूपाचं आयोजन करणाऱ्या ऐवळे मॅडमना मनापासून मी धन्यवाद देतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आशा मॅडम आणि बाकीची सर्वच अतिशय मोठी माणसं आहेत, ती सातत्यानं महाविद्यालयामध्ये भेटी देत असतात. खरोखरच अभिमानास्पद गोष्ट आहे. बाकी सर्वच विषयाची येतात, पण मायक्रो एवढा सहभाग माजी विद्यार्थ्यांचा जाणवण्याइतपत इतरांचा दिसत नाही, म्हणजे माझ्या मराठी विभागासहित असं मी सांगेन. अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य तुमचं असतं आणि हे खरं तर अत्यंत गरजेचं आहे, काळाची गरज आहे. यू जी सीमध्ये सुद्धा माझी केवळ या ठिकाणी आजी विद्यार्थी लाभ घेऊन बाहेर पडणं नाही, तर माजी विद्यार्थ्यांचा महाविद्यालयाच्या एकूणच विकासामध्ये असणारा सहभाग हा स्वतंत्रपणानं विचारला जातो आणि त्यामुळं आपणही सातत्याने या कार्यक्रमासाठी येता, आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. या सर्व उपक्रमांच्या मध्ये आमचे सर्वच सहकारी, टीचिंग असो अगर नॉन नॉन टीचिंग असो, अतिशय मनापासून सहकार्य करतात. फारसं नाकं मुरडलेली दिसत नाहीत, पण अतिशय आनंदाने ते सहभाग घेतात आणि त्यामुळे मला तरी वाटतं की आनंदाने घेत आहेत आणि घेत असतील असं मला मनापासून खरं तर विश्वास वाटतो. आपणालाही मनापासून धन्यवाद. या कार्यक्रमाच्या निमित्तानं खरं तर ऐवळे मॅडमना या मायक्रोफेस्टच्या निमित्तानं घेतलेल्या उपक्रमासाठीचं लिंक बंद करावी लागली. एवढ्या महाविद्यालयांनी आपल्या याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आपल्या सर्वच महाविद्यालयांचं प्राचार्यांना जाऊन सांगा, आपापल्या विभाग प्रमुखांना सांगा की महा आपापल्या महाविद्यालयातील सर्व आमच्या सहकार्यांनी आणि प्राचार्यांनी आपल्याला मनापासून धन्यवाद दिलेले आहेत. कारण स्वतंत्रपणानं त्याची त्याची थोडंसं अडचणीच्या ठिकाणी असणारं, कारण वेगळ्या ठिकाणी असणारं, तिथं बसची फारशी सोय नाही, अशा ठिकाणी आपण एवढं सगळा वेळ काढून आलात, आपल्याला मनापासून मी धन्यवाद देतो. मायक्रोच्या सर्वच सहकार्यांचंही मनापासून मना त्यांना धन्यवाद देतो. आपण quiz competition, poster competition, microtoon competition, science poetry competition अशा प्रकारच्या स्पर्धा घेतलेल्या आहेत. या स्पर्धांच्या निमित्तानं खरं तर स्पर्धा ही माणसाला आपण जिथं आहोत त्याच्यापेक्षाची उंची वाढवण्याचं काम या स्पर्धा करतात. एक छोटंसं उदाहरण आपल्याला सांगेन. एका शिक्षकाच्या असं लक्षात आलं की आपल्या विद्यार्थ्यांची गुणवत्ता सुधारायची आहे. मग त्यांनी काय केलं, त्यांनी सांगितलं की तुम्ही तुमच्यामध्ये असणारी जी क्षमता आहे, म्हणजे तुम्ही जास्तीत जास्त गुण मिळवेल त्याला मी या ठिकाणी सन्मानित करणार आहे.
परीक्षा घेतली गेली आणि परीक्षा घेतली गेल्यानंतर पन्नास टक्केच्या विद्यार्थ्याचा या ठिकाणी सन्मान केला आणि पंच्याऐंशी टक्केवालीचा सन्मान राहिला. त्या मुलाची तक्रार त्याच्याकडे गेल्यानंतर प्रश्न असा आहे की तो म्हटला, सर तुम्ही पन्नासवाल्यांना सन्मानित करता आहात आणि मी पंच्याऐंशी मिळवले तरी तुम्हाला सन्मान करीत नाहीत आणि कुठल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये बसतं. शिक्षकांनी काय सांगितलेलं होतं की जास्तीत जास्त गुण मिळवेल त्याला मी सन्मानित करणार आहे. जास्तीत जास्त गुण कुठले, म्हणजे त्याचे जे गुण आहेत त्या गुणांच्या मध्ये पुढच्या वर्षी तू किती किती बदल करतो आहोत, असाच निकष गुरुजींच्या त्या शिक्षकाच्या मनामध्ये होता. म्हणून पस्तीस टक्क्याचा विद्यार्थी पन्नास टक्केपर्यंत गेलेला होता आणि ऐंशी टक्क्याचा विद्यार्थी पाच म्हणजे पाच टक्के वाढून पंच्याऐंशी पर्यंत गेलेला होता. म्हणून पस्तीसचा पन्नास बनलेला विद्यार्थी हा त्याच्या दृष्टीने सन्मानात पात्र ठरला. मित्रांनो, खरं तर शिक्षकाची ही भूमिका आहे. म्हणजे आपल्याकडे जे आहे ते इतरांची त्याला जास्तीत जास्त त्याच्यामधलं या ठिकाणी ज्या उणीवा सोडून या ठिकाणी आपण खरं तर एखादा मूर्तिकार काय करतो, जो दगड तुमच्या समोर जसे पाषाण दिसतात तसा दगड आहे, मग ती कुठल्याही गारीची असेल किंवा इतर कुठल्या दगडाची असेल, काय करतो शिक्षक की त्या दगडामध्ये त्या मूर्तीला आवश्यक असणाऱ्या गोष्टी सोडून अनावश्यक असणारे फक्त या ठिकाणी त्याचे सर्व जो खराब भाग काढून टाकण्याचं काम करतो आणि त्यातला दगडामधला अनावश्यक असलेला भाग काढून टाकला की सुंदर अशी स्वरूपाची मूर्ती आपल्यासमोर उभी राहते. आणि म्हणून शिक्षकाची सुद्धा तीच भूमिका असते. तर एवढे मला मनापासून धन्यवाद देतो यासाठी त्याचा उल्लेख मी स्वतंत्रपणाने केवळ त्यांचा कार्यक्रम आहे म्हणून नाही करत, तर सातत्यानं त्यांचा माजी विद्यार्थ्यांशी संपर्क असतो. आजी विद्यार्थ्यांसाठी सातत्यानं काही ना काही करण्याची त्यांची धडपड चालू असते आणि आपण ही धडपड जी आहे ती खरं तर मला वाटतं आपल्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठीची ही धडपड आपल्या सर्वांसाठी सर्वांसाठीच खरं तर मन लक्ष वेधून घेणारी आहे. मित्रांनो, आपण हे जग जे आहे ते जग अत्यंत स्पर्धेचं झालेलं आहे. म्हणजे मला आठवत आहे एकोणीसशे पंच्याण्णवच्या दरम्यान असेल, पंच पंच्याण्णव दोन हजार चोवीस वर्ष बघा किती आहे, पंच्याण्णवच्या दरम्यान मी असं ऐकलेलं होतं की मोबाईलमध्ये आपल्या आता आपण बोलू शकतोय, पुढच्या काळामध्ये कदाचित आपण समोरासमोर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारा आपण बोलू शकतो. आणि ते चित्र आपण आता सध्या खरं तर ज्या मोबाईलवरती महाविद्यालय परिसरामध्ये बॅन आणण्याची प्रक्रिया चालू होती त्याच काळामध्ये पहिलीतल्या दुसरीतल्या मुलाला सुद्धा मोबाईल घेऊन देण्याची वेळ या कोरोनानं आपल्या वाट्याला आणली. म्हणजे खरं तर हे चांगलं आहे किंवा त्याच्यामध्ये त्याच्या दोन्ही बाजू आहेत, पण बदलत्या काळाचे आव्हान म्हणजे त्या काळामध्ये कुणा कुणीतरी विचार केला असेल की आपण आता मोबाईलवरती हजारो किलोमीटर किलोमीटरवरच्या माणसाशी आपण संवाद साधू शकत असेल तर त्याची मूर्तीसुद्धा त्याचा चेहरासुद्धा समोर दिसेल आणि आपण बोलू शकतो. आज आपण ते अनुभवतो. मित्रांनो, काळाच्या पुढे करता दगडामधूनही दिसते कवीला, काचेमधूनही दिसते जगाला, दगडामधूनही दिसते कवीला असं केशवसुत म्हणतात. याचा अर्थ असा आहे की दगडामधून त्याला दिसतं, याचा अर्थ काचेमधून दिसणाऱ्यापेक्षा दगडा दगडाच्या पलीकडे पाहण्याची जे आहे त्याच्या पलीकडे पाहण्याची दृष्टी त्या त्या व्यक्तीकडे असते आणि म्हणून तो पुढे जातो. आणि म्हणून आपण सुद्धा येणारी का जे आव्हानं आहेत आपल्याकडे त्या आव्हानं आपण ओळखली पाहिजेत. आणि आव्हानांना खरं तर जो आता सध्याची परिस्थिती अशी आहे की जो काळाबरोबर चालणार नाही, तिचा परवा मी उल्लेख केला होता एका भाषणाच्या निमित्तानं. एकोणीसशे बहात्तर साली डॉक्टर आनंद यादवांची गोतावळा नावाची कादंबरी आली आणि गोतावळा कादंबरीमध्ये तिथं असणारा नारबा जो आहे तो बैल शेतीवाडी त्या अवतल धरून शेती करणारा आहे. आणि एकोणीसशे बहात्तरला एकोणीसशे बहात्तरच्या दरम्यान ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये ना ट्रॅक्टर आला त्यावेळेला बैलाची गरज राहिली नाही, अवतांची गरज राहिली नाही. एकच माणूस सगळ्याच गोष्टी ट्रॅक्टरवर करायला लागला आणि त्यावेळेला ट्रॅक्टर यंत्रसंस्कृतीचं कृषी संस्कृती आक्रमण झालं आणि त्यामुळं नारबा बाजूला फेकला गेला. कारण नारबाकडे ट्रॅक्टर शिकून पुढे जाण्याची तेवढी मानसिकता त्या काळामध्ये नव्हती. म्हणून आपण नारबा व्हायचं नाही, आपण नव्या आव्हानांचं आव्हानांच्या वरती त्याच्यावरती मात करण्याचं सामर्थ्य आपल्याकडे निर्माण करणं गरजेचं आहे. आणि म्हणून बाहेरून आलेले सर्वच विद्यार्थ्यांना मनापासून मी धन्यवाद देईन पुन्हा एकदा. आणि मित्रांनो, आपण आपली जी दीप्सिता आहेत, आपली जी ध्येय आहेत, आपली जी उद्दिष्ट आहेत, आपण पुढच्या पाच वर्षानंतर काय असणार आहोत, पुढच्या सात वर्षानंतर काय असणार आहोत, पुढच्या दहा वर्षानंतर काय असणार आहोत, याचं या ठिकाणी काही गोळाबेरीज किंवा काही विचार, काही चिंतन, काही मनन आपण आता करणं गरजेचं. जे आपण आपल्या समोर असते माझे विद्यार्थी मायक्रोचे जे बसलेले आहेत ते करतात, ते त्यांनी मायक्रोला शिकत असताना, पीएससीला असताना त्यांनी जे काही टार्गेट ठरवलेले असतील, काही गोल ठरवलेले असतील, ते गोल ठरवून आज आपल्यासमोर एक आदर्श म्हणून ते उभे आहेत. आणि म्हणून असं म्हटलं जातं, हवा कशाला हिशोब आता नवी मांडणी नकोच काही, परीक्षेनंतर गणित सुटणे अशासारखी शिक्षा नाही. मित्रांनो, जे गणित आहे, आपल्या जीवनाचं गणित आहे, ते गणित परीक्षेमध्ये परीक्षा चालू असताना सुटलं तरच त्याचे मार्क्स मिळतात. बाहेर आल्यानंतर त्याचं गणित सुटून उपयोग नाही, त्याचे मार्क्स आपल्या जीवनासाठीचे नाही. आपल्याला पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.